कुदळवाडीतील अतिक्रमण हटवल्यानंतर हा भाग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. चिखली आणि चऱ्होली येथील नियोजित शहर विकास आराखड्याला म्हणजेच टीपी स्कीमला विरोध होतोय. स्थानिकांपासून लोकप्रतिनिधींपर्यंत सगळे या स्कीमला विरोध करतायत. त्यामुळे नेमका चिखली आणि चऱ्होली येथील नियोजित शहर विकास आराखड्याचा वाद काय, टीपी योजना काय आहे, या योजनेला का विरोध होतोय, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. Pimpri chinchwad महानगरपालिकेने चिखली, कुदळवाडी आणि जाधववाडी या परिसराच्या विकासासाठी सन एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे सत्त्याण्णवच्या विकास आराखड्यात विविध आरक्षणे निश्चित केली होती. मात्र या भागात अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणामुळे आरक्षित जागांचा वापर अडचणीत आला होता. परिणामी काहीच महिन्यांपूर्वी महापालिकेने या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून नऊशे बत्तीस एकरवरील चार हजार सातशे शहाण्णव अनधिकृत बांधकामं हटवली होती. अतिक्रमणाविरुद्ध झालेल्या आतापर्यंतच्या कारवाईंपैकी ही सगळ्यात मोठी कारवाई असल्याच्या चर्चा सुद्धा सुरू होत्या. या कारवाईचे अनेक व्हिडिओ आणि फोटो सुद्धा व्हायरल झाले होते. तर कारवाईनंतर या भागातील विकासासाठी पावलं उचलण्यास सुरुवात झाली होती. Pimpri chinchwad महानगरपालिकेत एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये चिखली तसेच चरोलीसह अठरा गावं समाविष्ट करण्यात आली होती. त्यानंतरच्या अठ्ठावीस वर्षांच्या काळात या भागात अनेक विकास कामं झाली. मूलभूत सुविधांचा विकास करण्यात आला. काही ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प देखील राबवण्यात आले. यासोबतच सध्या या भागातील अनेक कामं प्रगतीपथावर असून विविध योजना प्रस्तावित आहेत, ज्यात आता टीपी स्कीम अर्थात शहर विकास आराखड्याचा देखील समावेश झालाय. तसेच यासाठीच्या हालचाली देखील प्रशासकीय लेव्हलवर वेग घेताना दिसत आहेत. टीपी स्कीम ही शहरी नियोजनाची महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे, ज्याद्वारे शहराच्या विकासाला गती मिळते आणि नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध होतात. आरक्षित जागांचा ताबा घेणे, पायाभूत सुविधांचा विकास करणे, विकासासाठी आवश्यक जागा मिळवणे अशा वेगवेगळ्या गोष्टींचा यात समावेश होतो. त्यामुळे या अंतर्गत पाणी टाकी, प्राथमिक शाळा, टाउन हॉल, वाहनतळ यांसाठी आवश्यक जागा ताब्यात घेतल्या जातील. बारा, अठरा, चोवीस आणि तीस मीटर रुंद रस्ते, जलपुरवठा, स्वच्छता, उद्याने इत्यादी सुविधा उभारणीवर भर दिला जाईल. तसंच महत्त्वाचं म्हणजे जमीन मालकांना त्यांच्या जमिनीच्या मोबदल्यात टी डी आर देऊन विकासासाठी आवश्यक जागा ताब्यात घेतली जाणार आहे. चिखली आणि चरोलीसाठी महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेल्या टाउन प्लॅनिंग स्कीमच्या प्रस्तावाला स्थानिक पातळीवर विरोध केला जातोय. नागरिकांना विश्वासात घेऊन स्कीम राबवणं अपेक्षित असताना पालिका पातळीवर प्रशासकीय राजवटीत योजनेला गती मिळत असल्याबद्दल नाराजी व्यक्त होतीये. परिणामी स्थानिकांपासून लोकप्रतिनिधींपर्यंत सगळे या स्कीमला विरोध करतायत. एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान औद्योगिक विकास महामंडळ, Pimpri chinchwad नवनगर विकास प्राधिकरण, टाटा मोटर्स म्हणजे टेल्को कंपनीचा विस्तारित प्रकल्प, घरकुल, रस्ते विकास अशा एक ना अनेक कारणांनी अगोदरच येथील जमिनीचा मोठा भाग संपादित करण्यात आला होता आणि आता या नव्या योजनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्थानिकांच्या जमिनी ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केला जातोय.
असा आरोप चिखली व चऱ्होलीमधील ग्रामस्थ करत असून या योजनेला त्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. तर या विरोधात आवाज उठवण्यासाठी स्थानिकांनी श्री भैरवनाथ T P Scheme विरोधी कृती समिती स्थापन केली आहे. या समितीने नगर रचना व विकास विभागाचे उपसंचालक प्रसाद गायकवाड यांना पत्र लिहत ही योजना बंद करण्याची विनंती देखील केली आहे. आम्हा शेतकऱ्यांना व स्थानिकांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळोवेळी झालाय. यावेळेस महानगरपालिका आयुक्त यांनी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठराव करून आमच्या भागात नगर रचना योजना अर्थात T P Scheme प्रस्तावित करण्यासाठी ठराव महानगरपालिकेपुढे प्रशासक राज्य असताना सादर केलाय. सदरचा प्रस्ताव आम्हाला कदापि मान्य नाही. या प्रस्तावाने शेतकऱ्यांपासून सामान्य माणूसही प्रभावित होत असून त्यांना यापासून नुकसान जास्त आहे. इतर भागातील टीपी स्कीमची उदाहरणं पाहता सदरची योजना पुढील पंचवीस वर्ष ही पूर्ण होणार नाही. सदरची योजना ही आमच्या हिताची नसून शंभर टक्के सामान्य नागरिकांना, भूमिपुत्रांना त्रासदायक आणि नुकसानकारक आहे, याची आपण नोंद घ्यावी. सदरच्या निवेदनाद्वारे आपणास विनंती आहे की सदरची नगर रचना ताबडतोब रद्द करावी, अशा आशयाचे पत्र श्री भैरवनाथ T P Scheme विरोधी कृती समिती यांच्याकडून नगर रचना व विकास विभागाचे उपसंचालक प्रसाद गायकवाड यांना लिहिण्यात आलंय. स्थानिकांसोबतच लोकप्रतिनिधी देखील या योजनेच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळतंय. महापालिका प्रशासनाने दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या भारतीय जनता पक्षाच्या सत्ता काळात चरोलीमध्ये T P Scheme राबवण्याची कार्यवाही चालू केली होती, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी आणि भूमिपुत्रांनी तीव्र विरोध दर्शवला होता. आता पुन्हा चिखलीकरांवर T P Scheme लादणार असल्यास राज्य सरकार तसेच पालिका प्रशासनावर रोष निर्माण होणार आहे. त्यामुळे स्कीमला स्थगिती द्यावी अशी मागणी आमदार mahesh landge यांनी देखील केली. दरम्यान स्थानिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून ही स्कीम चालू ठेवली गेली तर येथील स्थानिक याविरुद्ध मोठं जनआंदोलन उभारतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्या अनुषंगाने पावलं उचलण्यास देखील सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. तर T P Scheme बंद व्हायला हवी का नको यावर तुमचं नेमकं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच Online Neta या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.